काय थंडी वाजली मामा? Hello hello. माय बापू हो, उपस्थित सर्व ग्रामवासीय मौजे खडकी, आमचे बोळाऊ नामदेवराव शंकरराव गाडेकर त्यांच्या मातोश्री कैलासवासी द्रुपदबाई शंकरराव गाडेकर यांच्या मातोश्रीच्या माळीच्या निमित्तानं अन्नदान व तसेच नामदान नामदेवरावाच्या हातानं.
हॅलो हॅलो मुरली पाटील समोर या की. तुम्ही समोर राहिलं तर भजन्या भजन्याच्या समोर राहिलं तर मजा येते. या समोर या.
तर कंदारे साहेब, दाना दानात नामदान आणि अन्नदान दोन्हीचा योग घडून या ठिकाणी आलेला आहे. अन्नदान हे श्रेष्ठ आहे, त्याच्याही पेक्षा नामदान हे देखील श्रेष्ठ आहे. म्हणून बाहेरगावून आलेल्या सर्व भजन प्रेमींना, आपल्या गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिकांना, सर्वांना नतमस्तक होऊन मी माझ्या कार्यक्रमाकडे वळतो.
आय ओम नमो गणनायक गजवदन विघ्नहारक मंगलमूर्ती मंगलदायक सुखदायका दया घना सुखदायका दया घना दया घना. या अनंत ब्रह्मांडाचा मालक असणारा तो भगवंत आहे. आरंभी कोणत्याही कार्याला सुरुवात करत असताना साधू संतांनी जे आपल्याला पाळणा घालून दिलेला आहे, एवढंच नव्हे नव्हे साधू संतांनी जे मार्ग दाखवून दिलं त्या मार्गाच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्याला सुद्धा गणेश स्तवन करावं लागतंय. त्या स्तवनाचा विचार सांगत असताना माऊली सांगतात, ओम नमोजी गणनायका गजवदना विघ्न हरता. देवा तुझं स्वरूप जर सांगायला गेलं, तू कसा आहे? भक्ताचं विघ्न हरण करणार आहेस. एवढंच नसून मंगलमूर्ती मंगलदायका सुखदायका दया घना. माऊली एका ठिकाणी प्रमाणात म्हणतात, सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नाम आदी. भगवंता तुझ्या स्वरूपाचं वर्णन करत असताना पुढे जाऊन काय सांगतात, तू सर्वेश्वर पूर्णात भक्त कामना कल्पद्रुम आरंभी तुझ करिता प्रणाम सकल काम पूर्ण.
सकल काम ऐसी तुझी विशुद्ध कीर्ती, श्रुती स्मृती पुराणी, म्हणून तुझ गणपती साष्टांग प्रणाम करीत आहे, करीत आहे, करीत आहे. तू सर्वेश्वर काम, तू सर्वेश्वर, ईश्वरांचा ईश्वर असणारा तू सर्वेश्वर आहेस. देवा, एखाद्या कल्पवृक्षाखाली एखादा भक्त बसावा आणि भगवंताला मागणी मागा की देवा मला हे पाहिजे, तर ते कल्पवृक्ष जसं त्या भक्ताची इच्छा पूर्ण करतो तसं भगवंत देखील आपली इच्छा पूर्ण करतात. आणि एवढी शक्ती तुझ्यामध्ये आहे म्हणून देवा तुला प्रार्थना आहे. ऐसी तुझी विशुद्ध कीर्ती, श्रुती स्मरती पुराणे गाती, म्हणून या तुझ गणपती साष्टांग प्रणाम करीत आहे. तुकाराम महाराज एका ठिकाणी सांगतात, तो हा देवाचा ही देव, काय कळी काळाचा भेद, वेद जया गाती, श्रुती नेती नेती म्हणती, श्रुती नेती नेती. देवा तुझी जर कृपा असेल तर त्या काळाचं सुद्धा आम्हाला भेव वाटणार नाही. एवढी तुझी अगम्य शक्ती आहे म्हणून देवा तुला प्रार्थना आहे. म्हणून काय म्हणतात,
याचं काय करावं?
अरे आदी अनादी तूच गणेश, आदी अनादी तूच गणेश, देव वंदन तुझ्या चरणास. अरे मुळारंदीचा तू एक दाता, मुळारंदीचा तू एक दाता, ब्रह्मांडासी अरे तव शून्यासी भक्तजनाचा ऐका सज्जन हो. तूच माझे वंदन चरणाशी. अरे सद
हॅलो.
तुझ्या चरणाशी. अरे सदभक्ताची विनंती अर्जी लावून ऐका माझ्या.
अरे जपी तपी ते ऐका सज्जन हो, माता पार्वती युट्यूब चॅनल रेणापूर, माता पार्वती भजनी मंडळ देखील,
मास मित्र मंडळ भोकर.
मास मित्र मंडळ भोकर. खरं खरंच मित्र मंडळ म्हणजे प्रत्येक मित्राच्या सुखादुखामध्ये सहवास असणारी व्यक्ती यांच्याकडून एकावन्न रुपयाची भेट व तसेच माझे ज्येष्ठ गुरुबंधू गुरुमूर्ती भजनी मंडळाचे प्रमुख आदरणीय गोविंदरावजी काळे डोरवाडीकर यांच्याकडून सुद्धा ज्ञानवंत व्यक्ती यांच्याकडून एकावन्न रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीने मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद. खरोखर आमच्या लाडेवाड मामाचं या नामामध्ये तीस वर्ष त्यांचं वय या नामामध्ये गेलेलं आहे. मी पस्तीस वर्षाचा असून सुद्धा मला दहा वर्ष याच्यामध्ये योगदान भेटलं आणि मला सेवा घडली भगवंताची. आता मी तर त्यांच्यापेक्षा बुद्धीनं आणि वयानं देखील लहान आहे बघा. आणि खरोखर विषय म्हटल्यासारखं काहीतरी एक विषय ठेवण्यात आला त्यांच्याकडून, कर्म आणि धर्म.
काय धर्मानं कर्माला बंधनात टाकावं की काय कर्मानं धर्माला बंधनात टाकावं, की त्यामधून या जीवानं कोण्या मार्गानं जाता येईल, हे त्यांचं म्हणणं उद्दिष्ट आहे, त्यांचा विषय आहे. आणि त्यांचं मत असं आहे की बाबा ज्या विषयाला आपल्याला मंथन करता येईल तो विषय पुढच्या भजन्यानं घ्यावा. आता मी ठाम सांगालो की मी कर्म हे माझा विषय मी उचललेला आहे. आता कर्माच्या मार्गानं मी जाण्याचा प्रयत्न करीन. मामानं आता धर्मानं कसं जातात ते बघून परमानंद होईल. आता मामावर कृपा होती की कृपा होती की, आणि मजावर मामाची कृपा होती की करपेनं गुंडाळून टाकतात की काय माहित. आता बघा आता पुढे पुढे काय होते ते विषयाला आपण शिवण्याचा प्रयत्न करू. म्हणून अरे जपी तपी हे तुझे भक्तजनाचा धावून येई कार्यात. अरे
ऐका बंधूनो आदरणीय,
बालाजी पोका खरोखर तुम्हाला आम्हाला जरी सुख आलं तरी सुख येऊ द्या की दुःख येऊ द्या, सुखामध्ये माणसाला भगवंताची आठवण येते, तसं दुःखामध्ये देखील डॉक्टरची आठवण येते. तर असेच असणारे मुक्या प्राण्याचे सुद्धा दुःख ओळखणारे आदरणीय बालाजीराव पाटील शिंदे यांच्याकडून एकावन्न रुपयाची भेट पाठवलेल्या भेटीबद्दल मी त्यांचा अत्यंत आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद. व तसेच रामेश्वर दादा
वारंग टाकळी.
वारंग टाकळीकर, खरोखर त्यांचं वाद्य फार उत्तम आहे. त्यांच्याकडून मला गुरुप्रसाद म्हणून एकवीस रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल भजनी त्यांना आभार आहे. धन्यवाद. व तसेच तुकाराम महाराज ध्यानाला बसायचे. महाराज तुकाराम महाराज भजनाला बसले असता जिजामाता तुकारामासाठी भाकरी घेऊन डोक्यावर जायची. त्यावेळेस भाकर घेऊन जात असताना जिजामातेच्या पायामध्ये काटा रुतला. तर त्यावेळेस काटा कुणाला रुतला हो? जिजामातेला. आणि त्रास मात्र त्या भगवंताच्या काळजात झाला. तस माझ्यावर अशी कृपादृष्टी ठेवणारे आमचे गुरुबंधू आदरणीय मुरलीधर पाटील जाधव यांच्याकडून एकावन्न रुपयाची सहप्रेमी भेट पाठवलेल्या भेटीबद्दल भजनी वतीने त्यांचा आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद. अरे हा ऐकून आपण भगवंताचं नाम घेतोय आता, हे आपला धर्म आहे. पण आता हे जी क्रिया चालू आहे त्याला कर्म म्हणतात महाराज. ह्या पृथ्वीवर प्रत्येक जो जीव आला तो कर्म करण्यासाठीच आला आणि याच कर्मानं त्याला पुढचे गाव फिरायला मिळतात. कर्म जर नसेल, आता कोणताही जीव इथं बसल्या बसल्या एक जण काय करायला तिकडे ऐकत ऐकत तो टाकायला, तेही कर्मच होय. कर्म नाही ते एकही जीव नाही महाराज. आणि कर्म जर नसेल तर धर्माची अजिबात ओळख होऊ शकणार नाही असं मला वाटते बरं. म्हणून मला म्हणायचं आहे की कर्म श्रेष्ठ आहे असं मला म्हणायचं आहे. बसल्या बसल्या माणूस उगाच कानाची जती सुटलं तर डबल तरी बांधते, यालाही कर्मच म्हणतात. भगवंताचं ध्यान करणं, भजन करणं यालाही कर्मच म्हणतात. मग आपला धर्म काय आहे? म्हणून दास तुकाची माझ्या बाकोट पांगरी येथून गुरुकृपा भजनीमंडळातील आदरणीय गौरवणीचे कलाकार सुधाकररावजी पाटील जाधव यांच्याकडून पंचवीस रुपयाची भेट व तसेच माझ्या बाकोट पांगरी येथून बाकोट पांगरीचे सरपंच गंगाधररावजी यांच्याकडून पंचवीस रुपयाची भेट व तसेच माझ्या बाकोट पांगरी येथून गुरुकृपा भजनीमंडळातील पदाचे कलाकार शिवाजीराव पाटील जाधव यांच्याकडून हे पंचवीस रुपयाची भेट व तसेच माझे गुरुबंधू आदरणीय मुरलीधर पाटील यांच्याकडून सुद्धा पंचवीस रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद. म्हणून अरे भक्तजनाची.